केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी कार्यक्रम हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय, कणकी, तालुका किनवट येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी एस बोंतावार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री आनंद भालेराव, निशांत जाधव, कैलास जाधव, कुमारी दिव्या बावणे, राजेंद्र ठाकरे हे होते. प्रथमतः साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले व त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या कार्यकर्तृत्वावर व जीवन कार्यावर प्रकाश टाकणारी भाषणे केली. या प्रसंगी आनंद भालेराव, निशांत जाधव, बी एस बोंतावार यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमारी दिव्या बावणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन निशांत जाधव यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.